तर मित्रांनो, आज आपण नवम हिंदकेसरी बकासूरच्या विषयी माहिती देणार आहोत. नवम हिंदकेसरी बकासूर हा पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी पूर्णपणे सज्ज झाला आहे. यावेळेस पण बकासूर हा नवीन नंदीसोबत पळताना दिसणार आहे. महत्त्वाचं म्हणजे बकासूरचा पायरा पुसेगावचं नियोजन झालं होतं, पण ते काही कारणास्तव रद्द करण्यात आले आहे. मग आता नवीन नंदी कोण असू शकतो? तर मला मिळालेल्या माहितीनुसार मोहिल शेठ धुमाळचे मामा यांनी आज बाईट दिली आणि त्यात त्यांनी असे सांगितले आहे की काही मैदानापासून बकासूर कायम कडेने लागत आहे आणि त्यामुळे सारखी हार होत आहे. पण हे मैदान बकासूरसाठी खूप महत्त्वाचे आहे आणि दशम हिंदकेसरी बनवायचं आहे. त्यामुळे बकासूरला जर पुन्हा कडेने पळण्याचा सामना करावा लागला तर कडेने पळणारा ताकदीचा नंदी त्याच्यासोबत लागेल. त्यामुळे आम्ही झालेला पायरा रद्द करून जो नंदी कडेने सर्वात टॉप पळतोय असा नंदीसोबत पायरा केला आहे आणि बकासूर आता डायरेक्ट पुसेगावच्या मैदानात दिसेल असेही त्यांनी सांगितले. आणि माझ्या माहितीनुसार जो कोणी नं नवीन नंदी असेल तो कडेने पब्लिक तुडवत पळणारा नंदी असेल. बकासूरची रंगीत तालीम आता पूर्णपणे झाली आहे आणि तो पुसेगाव हिंदकेसरी मैदान पळताना दिसेल. मित्रांनो, अशा नवनवीन अपडेट्स मिळण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.